Good morning all of you. आपले सर्वांचे OO Academy e learning platform चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण बघणार आहोत नवी मुंबई महानगरपालिकेने जो फार्मसी ऑफिसर औषध निर्माता अधिकारी पदाचा तांत्रिक विषयाचा संपूर्ण नवीन अभ्यासक्रम जाहीर केलेला आहे टेक्निकल सब्जेक्टचा. ओके, टॉपिक लिस्ट आपण जो कालचा नोटिफिकेशन आलेल्याप्रमाणे तुम्हाला अभ्यासाला योग्य दिशा मिळणार आहे. कोणते टॉपिक अभ्यासाकरिता आवश्यक आहेत, कोणत्या टॉपिकवरती प्रश्न विचारले जाणार आहेत, त्याकरिता शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. तसेच जर आपण नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. त्या अगोदर OO academy मध्ये लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये फार्मसी ऑफिसर करिता टेक्निकल सब्जेक्ट सहित अगदी कमी शुल्कामध्ये 3000 रुपयामध्ये तुम्हाला वर्षभराकरिता बॅच उपलब्ध असणार आहे. म्हणजेच वसई विरार असेल, येणारी जाहिरात कल्याण डोंबिवली याकरिता पण तुम्हाला या बॅचचा नक्कीच फायदा होणार आहे. त्या पण महानगरपालिकेमध्ये फार्मसी ऑफिसरच्या जागा आहेत. यामध्ये तांत्रिक विषयाच्या सहित म्हणजे जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण असेल, बॅचचे वैशिष्ट्य, टेस्ट सिरीज, ई बुक नोट्स तुम्हाला अवेलेबल फ्रीमध्ये केले जाणार आहेत. तांत्रिक प्रश्नांचा आपण भरपूर सराव करून घेत असतो. व्हिडिओ डाउनलोड करण्यास सुविधा असणार आहे. लेक्चर आपल्याला अनलिमिटेड वेळा पाहता येणार आहेत. तर बॅचला फार्मसी ऑफिसर करिता तुम्हाला जॉईन करायचे असेल तर नवी मुंबईमध्ये 620 पैकी 620 पदाची जाहिरात आहे. त्यापैकी सर्वात महत्वाचे पद आहे औषध निर्माता अधिकारी. बॅचला जॉईन होण्याकरिता 9545818303 हा नवीन क्रमांक आहे अकॅडमीचा. यावरती आपल्याला व्हॉट्सअप किंवा कॉल करायचा आहे. संपूर्ण इन्फॉर्मेशन तुम्हाला दिली जाणार आहे. आपला अधिकचा वेळ न घेता परत एकदा पाहणार आहोत. त्या अगोदर फार्मसी करिता, फार्मसी ऑफिसर करिता कोण फॉर्म भरू शकते एकदा पात्रता समजून घ्या. डी फार्म वाले विद्यार्थी फॉर्म भरू शकत नाही, ज्यांचा डिप्लोमा झाला, ज्यांचा डिग्री झालेला आहे, बी फार्म झालेला आहे, म्हणजे बॅचलर ऑफ फार्मसी किंवा फार्मसी एम फार्म झालेला आहे, मास्टर ऑफ फार्मसी, ग्रॅज्युएट किंवा पोस्ट ग्रॅज्युएट असाल तर तुम्हाला फॉर्म भरता येतो. या ठिकाणी 2 वर्षाचा अनुभव पण सांगितलेला आहे फार्मसी ऑफिसर करिता. मग अनुभव कोणताही चालेल, तुमचा प्रायव्हेट सेक्टरमध्ये असेल, सेमी प्रायव्हेट सेक्टरमध्ये असेल, सेमी गव्हर्नमेंट असेल, कुठलाही तुम्ही MR medical representative म्हणून जरी 2 वर्ष काम केलेलं असेल कोणत्याही मेडिकलवर तरी तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. आणि याची अंतिम दिनांक 11 मे 2025 म्हणजे अवघे 2 दिवस राहिलेले आहेत. अजून कोणी जर फॉर्म भरला नसेल, पेमेंट केली नसेल, डॉक्युमेंट अपलोड करायचे राहिले असतील तर सर्व चेक करून घ्या आणि प्रिंटची झेरॉक्स पण काढून घ्यायची आहे. तर आपला अधिकचा वेळ न घेता आपण जो सिलेबस डिझाईन केलेला आहे नवी मुंबई महानगरपालिकेमार्फत तो आपण पाहणार आहोत. या सिलेबस नुसारच आतापर्यंत जो क्लास चालू होता, बाकी विषयाचे पण लेक्चर चालू झालेले आहेत. यामध्ये मराठी असेल, इंग्लिश असेल, गणित, बुद्धिमत्ता, जीके प्लस टेक्निकल सब्जेक्ट. तर आपण पाहूया यामध्ये जनरल फार्माकोलॉजी आहे, त्यानंतर इंडियन फार्माकोपिया, ब्रिटिश फार्माकोपिया आहे, जनरल इन्फॉर्मेशन. त्यानंतर फार्मसी ऍक्ट, ऍक्ट महत्वाचे, ऍक्ट वर जशास तसे तुम्हाला प्रश्न विचारले जातात, त्यामुळे आपण घेणार आहोत जो आपण पाहत आहोत औषध निर्माता अधिकारी किंवा औषध निर्माता फार्मसीचा सिलेबस, टेक्निकल सिलेबस. यामध्ये ड्रग्स अँड कॉस्मेटिक ऍक्ट 1940 आणि अगोदरचा फार्मसी ऍक्ट, म्हणजे तुमचा जो कॉलेजला तुम्ही घेतला असेल फर्स्ट टू फोर्थ इयर पर्यंत कधीतरी याच्याशी संबंध तुमचा आलेला असेल, परंतु बराच गॅप पडलेला असेल, 4 वर्ष 5 वर्ष कोणाचा, तर त्या थोडं आपलं विसरलेलं असते, थोडंसं अजून तुम्हाला रिफ्रेश करायचं आहे. Drugs and cosmetic act 1940 and amendment, कोणकोणत्या अमेंडमेंट झालेल्या आहेत, म्हणजे घटना दुरुस्त्या बदल झालेले आहेत ते बघायचं आहे. त्यानंतर फूड अँड ड्रग ऍडमिनिस्ट्रेशन जो डिपार्टमेंट आहे अन्न आणि औषध प्रशासन, याविषयी आपल्याला माहिती घ्यायची आहे. त्यानंतर ड्रग स्टोरेज कसं केलं जातं, logistics and inventory management, role of hospital pharmacy, फार्मसिस्टचा जो फार्मसी ऑफिसर तुम्ही म्हणून नियुक्त होणार आहे, निवड होणार आहे, तो तुमचा हॉस्पिटलमध्ये नेमका रोल काय आहे, भूमिका काय निभवायची आहे तुम्हाला. कम्युनिटी फार्मसी असेल, ओके, समुदाय फार्मसी बोलतो आपण. त्यानंतर good manufacturing practices, GMP, GLP हे आपण क्लासमध्ये घेतलेले आहेत, परत एकदा नवीन घेणार आहोत. ओके, बॅचला जॉईन झाल्यानंतर तुम्हाला बघता येईल. त्यानंतर आहे disinfectant and their concentration use in pharmaceutical and hospital. Okay, त्यानंतर आहे EDL and ECL list, means standard list of drugs and consumable requirement required to run hospital. हे जे सिलेबस त्यांनी डिझाईन केलेला आहे 5 ते 6 ओळीमधला आहे, परंतु व्हास्ट सिलेबस आहे. आपण यामधले बऱ्यापैकी पॉइंट घेतलेले आहेत, कव्हर झालेले आहेत. अजून 3 महिन्याचा कालावधी आहे तुम्हाला परीक्षेकरिता, तर सर्व सिलेबस तुमचा कव्हर होणार आहे बेसिक पासून आणि सिलेबस पण कंप्लीट करून दिला जाणार आहे सर्व विषयासहित. तर याकरिता तुम्हाला नुकतीच बॅच लॉन्च करण्यात आलेली आहे फार्मसी ऑफिसर करिता नवी मुंबईमध्ये ज्या जागा निघालेल्या आहेत त्यापैकी महत्वाचं जे पद आहे आणि चांगलं पद आहे, या ठिकाणी तुम्हाला 40 ते 45 हजार रुपये स्टार्टिंग पेमेंट असणार आहे. तांत्रिक विषयासहित बॅच अवेलेबल आहे. जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण असेल, सर्व विषयाच्या रेकॉर्डेड लेक्चर आपल्याला अनलिमिटेड वेळा पाहता येणार आहेत. प्लस ई बुक मध्ये नोट्स आहेत, टेस्ट सिरीज अनलिमिटेड वेळा सोडवता येणार आहेत. 3000 रुपये फी आहे फक्त सर्व विषयासहित आणि फक्त तुम्हाला ओनली टेक्निकल पण बॅच जॉईन करता येणार आहे 1500 रुपयामध्ये. ओके, तर तुम्हाला बॅचचा जॉईन करण्याकरिता 9545818303 या नंबरवरती कॉल करायचा आहे आणि बॅचला आपल्याला ऍडमिशन घ्यायचा आहे. अगदी वेळ कमी राहिलेला आहे, लवकरात लवकर त्वरा करा, फॉर्म बघा, फॉर्म भरलाय का नाही चेक करा. ठीक आहे, आपल्याला व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, तसेच जर आपण नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवा. ओके, सर्वांचे धन्यवाद.